आपली कारकिर्द केली पण आमदार म्हणून सातत्यानं त्यांचा तो आदरयुक्त भीती जी प्रशासनावर पकड होती त्यांच्या नजरेतूनच अधिकारी सगळं काही समजून जायचं असं एक खंबीर नेतृत्व आणि ह्या तालुक्याच्या विकासासाठी त्यांनी शेतकऱ्यांच्या हितासाठी जे ह्याचे प्रश्न पाणी प्रश्न असतील ते सातत्याने पूर्ण करण्याचं पण ह्या तालुक्याच्या विकासामध्ये भर टाकण्याचं वीस वर्षाच्या काळामध्ये त्यांनी चांगलं काम केलेलं आहे आणि म्हणून आज प्रत्येक कार्यकर्त्याला कुठल्या पक्षाचा नाही फक्त प्रत्येक कार्यकर्त्याला त्यांचा सार्थ अभिमान होता आणि गेल्याचं दुःख आहे सर्व कार्यकर्त्यांना म्हणून आज हे सगळं काय पाहायला मिळतं आहे हे सगळं त्यांचा असणारा त्याचं वलय आणि प्रेम खऱ्या अर्थानं आज लोकांमधून करताना दिसून आले की आज गेल्याने फार मोठी दुःख ह्या तालुक्यातलं एक कर्तव्यदक्ष आणि एक चांगलं नेतृत्व खऱ्या अर्थाने हरपले त्यांना मी माझ्या नारेगाव ग्रामपंचायतच्या वतीनं खरं तर ते सातत्यानं आमच्याच वार्डामधल्या असल्यानं सातत्यानं ज्या ज्यावेळेस मतदानाला वार्ड शाळेवर हो यायचे त्यावेळेस नेहमी मला म्हणायचे अरे तू इथं शांततेने मतदान हा मोठं साहेब मी शांततेनेच मतदान म्हणजे त्यांच्या आज नाही आठवणी त्या ठिकाणी सांगण्यासारखे आहेत आणि म्हणून आज ते कार्यकर्त्यांना नेतृत्व हरपले सर्व कार्यकर्त्यांच्या सामान्य कार्यकर्त्यासुद्धा मनाला त्या भावना पोचलेल्या आहेत आणि म्हणून त्यांच्या जाण्याने फार मोठं दुःख झालेलं आहे मी सर्वांच्या वतीनं भावपूर्ण आग्रांत